हाय नमस्कार. लय पळावं लागतंय भावा बहिणीनं. आता परत अजून दुसरे औषध घेऊन आली, काय सांगायचं तुम्हाला. ही औषध घेऊन आली मी आता जाऊन. अजून आईला जेवण द्यायचं, जेवण नाही दिलं तर मला अजून तिला काहीतरी आणायला जायचं जेवण करायला. तुमचं दाजी आहे तर पण तुमचं दाजी तिथं बसलं नाही तर, कारण की एका माणसाची गरज लागते. कारण की कदाचित जर उद्या आईला ऑपरेशनला घेतलं ना तर डॉक्टर घडे घडे तिथं हायवे दाखवा, एम आर आय दाखवा, हे दाखवा, हे असं सारखं चालू आहे. त्यामुळे दवाखान्यात दोन माणसांची तर गरज आहेच, कारण की एक पेशंटमध्ये एक पेशंट कशी लागतंय आणि एक धावपळ करायला लागते. तर मी आता आली हे घेऊन, दम भरला आहे माझा. आता मला अजून आईला खायला आणायला जायचं आहे. जाते आता ही आधी औषधं देते, कारण की सलाईन लावायची आता आईला. सलाईनमधून इंजेक्शन हे डोस नव्हता ना सकाळी दिला. चला आता मेडिकल देऊन आली वर मी. आता आईला चालली खायला आणायला. तर आता खायला काय घ्यावं तिला, त्याची परापत पडली. लय लांब आहे अहो आणायचं तर. बघा इकडे मेडिकल आहे, किती गर्दी आहे तुम्हाला दाखवते. दिसलं का? इकडे गर्दी आहे, एवढ्या गर्दीत उभं राहायचं आणि ती औषध घेऊन जायची, असं करायचं ना. तर उद्या जर ऑपरे उद्या ऑपरेशनला घ्यायचं म्हणतात आईला, त्यामुळं घडी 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 पळावतात. आणि एकदा लिहून एक वेळेस लिहून दे ना ती, एका एका वस्तूला पळावते ती. आता तुम्हाला सांगते सलाईन पण संपलेलं आहे, ते सलाईन परत आणाय यावं यावं लागेल मला. पण आधी म्हणलं खायला आणून देते. एकटे चालले तुमच्या दाजीला तिथं बसावले, तुमच्या दाजींना तिथं बसवले, कारण की एका माणसाची गरजच लागते तिथं. सिस्टर येतात, डॉक्टर येतात, सारखं बी पी चेक होतोय, रक्त चेक होतंय. तर मला एका ताईनं सांगितले तू अद्रक आणि गुळ खा म्हणून. आता कुठलं इथलं अद्रक आणून कुठलं इथलं गुळ आणू. तुमचं दाजी बसलं ताई आपल्या तिथं, ते मला म्हणत होतं येऊ का मी तुझ्या संग. तर तुमच्या दाजींना जर घेऊन जावं तर तिथे एका माणसाची गरज लागते, असा विषय होतोय ना.
लय वेळ झालाय भावा बहिणींना, तुम्हाला सांगते आठ वाजताची तिला गोळी द्यायची होती, पण त्यात विषय असा झाला की आता तिला खायला न्यायचंय मला, त्यामुळे उशीर झालाय. कारण की आता कसं आहे, आपल्याकडे पैसे काय कॅश नाही, तर माझ्याकडे कॅश होता ते सगळं ह्याच्या होतं फोनपेवर. मग तुमचं ते एक माणूस लागतंय, मला यावं लागतंय ना मग बाहेर. मग ते ज्वारीची भाकर बी भेटते का नाही काय माहिती, मला बघावं लागेल. दोन भाकरी द्या. आणि उकडलेल्या अंड्याचं कालवण आहे का? मंद आळणी बनवता का? जास्त तिखट नाही बनवायचं.
कसं फिक्की नाही ना, तिखट असं ते पुरा फिक्की नाही.
हा पोरं नका फुके, पण थोडं तिखट कमी बनवा ना असं म्हणते मी, कारण पेशंटला द्यायचंय ना.
काय करू राहिली व्हिडिओ?
असं व्हेजमध्ये नाही का काय भाजी? शेवभाजी नाही, पेशंटला शेवभाजी नको जरा.
मटकी हे शेवभाजी.
घेते आता इथे जेवायला मी. आता ते किती वेळ लागतोय काय माहिती मला. लय गरम तर व्हायला लागलाय भाऊ बहिणीला, काय सांगू तुम्हाला. मला जा तिला जेवायला घालून परत औषध गोळ्याने परत अजून औषध गोळ्या न्यायला यायच्यात मला सलाईन घेऊन. असं करायचं. कधी बनवतात काय माहिती. गरम व्हायला लागलं मग धावपळ धावपळ करून काय झालंय,
हॅलो, हा बोल ना.
काळे नुसतं असं धडधड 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 करायला लागले.
नहीं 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 नहीं,
बिर्याणी पण आहे, पण बिर्याणी न्यायची नाही आपल्याला. फक्त ज्वारीची भाकर आणि मला ज्वारीची भाकर आणि अंड्याची चटणी म्हणलं होतं, पण कालवण न्यावं म्हणलं होतं थोडंसं पातळ. आता कालवण ते म्हणतात की जास्त तिखट तिखट नाही न्यायचं आपल्याला. काय दवाखान्यातलं जेवण काय एवढं भरदार नसतं, त्यामुळे तिचं काय पोट भरत नाही आणि खाऊ वाटत. आता कसं आहे, पेशंट आहे म्हणल्यानंतर चांगलं जरा अन्न आहार दिल्यानंतर ना तेवढी तिला ताकद बी येईल, बरोबर आहे का नाही? चांगला आहार दिल्यानंतर चांगली ताकद पण येईल तिला. त्यासाठी कुठं जाऊन बसते काय माहिती. खोकल्या नको नको झालं. तर मी काल तुम्हाला सांगते, तुमच्या दाजीने एकशे गोळ्या मला आणल्या होत्या आणि मी पण श्रीगोंद्यामधून जाताना नेल्या होत्या गोळ्या खोकल्याच्या, सर्दीच्या ह्याच्या. त्यामुळं माझी सर्दी ही जरा थांबली आहे, म्हणजे बऱ्यापैकी जरा हे बऱ्यापैकी जरा हे नाही तर काल तर माझा एवढा आवाज बसला होता, एवढं मला हे झालं येड्यासारखं. बारा वाजल्याच्या पुढं काही द्यायचं नाही ना तिला. राजूची पण अशीच एकट्याची पळापळी होत होती, कारण की त्याला पण सगळं बघावं लागायचं ना. पिंकी होती पण पिंकी काय बाळाला घेऊन कुठे येऊ शकत नव्हती, त्यामुळं पिंकीला दवाखान्यात बसावं लागायचं, कारण की दोन माणसांची गरज आहे. एक तुम्हाला सांगते तिथं दवाखान्यात लागतं या कंटिन्यू बसाय, कारण की घडी घडी सिस्टर येत्यात, डॉक्टर येत्यात, तपासणी होती सारखीच घडी घडी घडी. पेशंट लोक तर पेकाळले पेकाळले अक्षरशः. आई तर काय म्हणायला लागले, मला वैताग आला. आई म्हणत होती की मला वैताग आला, पण तिला म्हणलं वैतागू नको, तुझ्या जीवासाठी आहे म्हणलं, जीवासाठी आहे म्हणलं, वैतागायचं नाही म्हणलं. आता तुला साधारणपणे महिनाभर म्हणलं ये होईल वैताग तुला, महिनाभर त्रास होईल सगळ्या गोष्टींचा, पण महिन्यानं आहे ना तुझं जीवन चांगलं होईल म्हणलं. त्यासाठी म्हणलं की थोडा तर तुला त्रास सहन करावाच लागणार आहे म्हणलं आईला, थोडा त्रास सहन कर म्हणलं. कसं असतं ते म्हणतात तूप खाल्लं की रूप येत नाही, आणि आधी संकट झेलावं लागतं, त्यानंतरच सुखाचा दिवस येत असतात. आता कसं आहे माहिती आहे का भाऊ बहिणींना, देवाने जर प्रत्येक वेळेला जर सुख दिलं तर दुःखाचा अनुभव काय होणार आहे आपल्याला, आहे का नाही? दुःखाचा अनुभव तर जाणवणारच नाही. त्यासाठी सुख पण पाहिजे, दुःख पण पाहिजे, संकट पण पाहिजे. त्या संकटाला सामोरं जाऊन संघर्ष करणार, संकट आल्यानंतरच माणूस संघर्ष करायला शकतो.
तसं मला पण आता लय भीती वाटत होती बरं का, तुम्हाला सांगते. आता आईचं ऑपरेशन आहे त्यामुळं मला इतकं माझं अंग थ थर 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 कापत होतं ना, मला इतकी भीती वाटत होती, इतकी भीती वाटत होती का नाही प्रमाणाच्या बाहेर मला भीती वाटत होती. असं वाटायचं की तिचं ऑपरेशन झाल्यानंतर ना मी यावं दवाखान्यात, तर माझी काही एवढी कॅपॅसिटी नाही ती बघण्याची किंवा काय करण्याची. पण असं कधीतरी वाटतं की आपणच भेल्यानंतर ना आपण जर सगळ्यांनी भेलं तर तुम्हाला सांगते मग जी तिला पण थोडंसं मनाला वाईट वाटेल, ती बी थोडंसं भिईल मनाला. त्यामुळं असं वाटतं की मग आता आपणच नाही भ्यायचं, आपणच धट राहायचं, बरोबर आहे. आपण धट राहायचं म्हणजे आपण धट राहिल्यानंतर ती बी राहील आणि कधी नाही कधी तर ह्या गोष्टींचा सामना करावाच लागणार आहे आपल्याला. त्यामुळं मग मी पण लय विचार केला. आता फक्त एकच आहे, स्वामींचं नाव घेऊन प्रत्येक वेळेला पुढं पडायचं, स्वामींचं नाव घ्यायचं. आणि स्वामी म्हणतात घेऊ नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. मग स्वामी जर पाठीशी असेल तर मग त्याला काय घ्यायचं आहे. काय थोडंसं वाटतं बरं का मनाला, भीती वाटते मनाला, पण मन आपलं घट्ट करावं लागणार आहे आपल्याला. ते म्हणतात नाही, काळजावरती दगड ठेवूनच सगळ्या गोष्टी आपल्याला सहन कराव्या लागणार आहेत आणि बघाव्या लागणार आहेत त्या, असा विषय होणार आहे. कारण की आताचे जे दिवस आहेत ना चालू, ते काय पुढे आपल्याला बघायला भेटणार नाहीत किंवा होणार पण नाही. आहे तर थोडं दिवस दुःखाचं, पण त्या दुःखाचा दुःखाच्या दिवसातूनच आपल्याला आनंदाचा दिवस येणार आहे. तर बनवायला लावली मी ज्वारीची भाकर आणि अंड्याची भाजी बनवायला सांगितली होती, पण तिकडं पण मग असं गिऱ्हाईक आहे त्यांना, तर बघू आता काय करतात काय नाही. मला अजून एकदा त्यांना सांगावं लागेल, कारण की मला अजून औषध गोळ्या घ्यायला मला खाली यायचं आहे. आणि पहिली गोष्ट तर मला तिला आता वेळ जेवण द्यायचं आहे. जेवण दिल्यानंतर ना मग तर बघू आता. बनवलं का आमचं ज्वारीची भाकरी ही? हां, आणि अंड्याची ही भाजी बनवायसाठी. तर बघू आता कधी बनवते कधी नाही काय माहिती. तुमच्या दाजींचा फोन येतोय मला दवाखान्यातून, काय म्हणतात काय माहिती, डॉक्टर बिक्टर आले का.